पंतप्रधान नरेंद्र मोदी आज महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. सर्वात आधी त्यांनी सकाळी नाशिकचा दौरा केला. यावेळी त्यांनी युवा महोत्सवाचं उद्घाटन केलं. नाशिकच्या पुरातन काळाराम मंदिरात जाऊन मोदींनी पूजा आणि आरतीही केली. याशिवाय नाशकात मोदींचा रोड शोही झाला. त्यानंतर मोदींच्याच हस्ते नवी मुंबईत अटल सेतूचा उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळी शिंदे फडणवीस अजितदादा सरकारच्या विविध विकास कामांच्या लोकार्पणाचा सोहळाही पार पडला. पण या सोहळ्याला येताना पुन्हा एकदा नवी मुंबईत मोदींचा एक रोड शो निघाला आणि मोदींच्या याच रोड शोमध्ये चर्चा झाली ती मोदींसोबत असलेल्या राज्याच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या जागेवरून. मोदींसाठीच्या नाशकातल्या स्वागत रॅलीत आणि नवी मुंबईतल्या रोड शोमध्ये खरं तर मोदींच्या उजव्या हाताला मुख्यमंत्री eknath shinde, डाव्या हाताला राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री devendra fadnavis हे दिसून आले. तर अजितदादा जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि अर्थमंत्री आहेत ते मात्र मोदींच्या पाठी म्हणजे बॅकफूटवर दिसून आले. त्यामुळे आता राजकीय वर्तुळात मोदींच्या शेजारी असणाऱ्या शिंदे फडणवीसांच्या जागेवरून आणि अजितदादा पाठी उभे राहिल्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना वेग आलाय. त्यामुळे अजितदादा हे महायुतीच्या सरकारमध्ये सुद्धा बॅकफूटवर आहेत का असा सवाल उपस्थित केला जातोय. आपल्याला याविषयी काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. राजकीय घडामोडींसाठी सकाळचं YouTube channel subscribe करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.